हा 20 रुपये, 150ला 4 होऊ शकतो की 10 रुपयाला एक पॅकेट आहे.
याला 30 रुपये 50ला जोडी.
ये 60 का है और 50 में आएगा.
100 रुपयाला जोडी, स्टार्टिंग 250 आहे. हे 80 रुपयाला साधे, हे आठे नाही,
60 रुपये डझन है.
हे 150, 100,
ये 400.
550, 5 आहे, 12, 300 रुपये, 30, 20, 60, 400.
560 रुपयाला आहे.
आणि खालचं 5 फीटाचं आहे आणि ते 300ला जोडी आहे राऊंडवाले. तर मित्रांनो तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना गोरेगाव वेस्टला आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे ना. दिवाळीसाठी आहे ना, दिवाळी स्पेशल आहे ना मार्केट भरतो. हा मार्केट आहे ना टोपीवाला रोडपर्यंत आहे. तर आपण आहे ना स्टेशनच्या बाहेरच आहे ना सुरुवात करणार आहे, ते डायरेक्ट आहे ना टोपीवाला रोडपर्यंत एंड करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेशन आहे ते आपण बघू शकतो गोरेगाव वेस्ट समोरच आहे बघा, गोरेगाव वेस्ट स्टेशन आहे आणि बरोबर त्याच्या समोरच आहे बघा मार्केट भरतं. इकडे झाडू आहेत, रांगोळी आहेत, त्या साईडला कंदील आहेत, दिवे आहेत, सगळं काही आहे. तर सुरुवात आपण इकडनंच करणार आहे. कसं रे बाबा एक पॅकेट? 10 रुपयाला एक पॅकेट आहे. कलर आहे बघा, 10-10 रुपयाला आहे. मस्त पॅकिंग केली आहे यांनी. सगळे 10-10 रुपयाला पॅकेट आहेत. बाजूला आता हा चप्पलचा सेटअप करतोय. त्या साईडला झाडू बघूया. कसं आहे बाबा हा छोटा झाडू?
20 रुपये भाई.
हा 20 रुपये. आणि हा वाला
याला 30 रुपये 50ला जोडी.
50ला जोडी आहे, 30 रुपयाला एक आहे. आणि हे मोठं,
वही है सेम.
अच्छा सेम आहे काय, 50ला जोडी.
हाँ,
अच्छा हा मला दाखव ना, हा कितीला आहे?
इधर से मैं दिखा दे रहा हूँ.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बाबा.
हेलो,
हा कितीला आहे?
दिखा दो जो चाहिए सैंपल दिखा दो.
नाही नाही, फक्त मला व्हिडिओत दाखवायचा आहे. हा कितीला आहे?
ये 60 का है और 50 में आएगा.
अच्छा 50 रुपयाला. आणि थोडा जाडा?
ये जाड़ा वाला है, ये 120 का है.
अच्छा हे 120 रुपयाचा. हा हेवी आहे, थोडा जाडा आहे. हा पण सेम 120.
120.
अच्छा आणि ह्याच्यामध्ये कितीला आहे हा?
ये 60 का है, 50 में आएगा.
अच्छा हा 50 रुपयाला. जोडी कितीला?
जोड़ी सब मत.
100 रुपयाला जोडी. हे तीनच साईज आहे ना आपल्याकडे?
हाँ ठीक.
हे सगळे वरती लावले तेच आहेत ना?
ये भी 50 में आएगा.
हे कितीला येणार?
ये थोड़ा पतला है, इससे ये जाड़ा है.
अच्छा हा जाड आहे, हा पातळ आहे. तर हा कितीला येणार?
हाँ ये 60 का है, 50 में आएगा.
हा कितीला? अच्छा हे 50 रुपयाला येणार. तसे हे कितीला आहे ते?
ये कितने का है?
120 का है.
अच्छा हे 100 रुपयाला येणार. हा हे झाडू आहेत, हे बघा, हे कचऱ्याच्या पिशव्या आहेत इकडे. हे कशा पिशव्या? हे कितीला आहे रे दादा?
30 का 100 का 4 है.
100ला 4, 30 रुपये एक. चल thank you. हा हे झालं, आपण झाडूचा आता कव्हर केलाय. त्याच्याच बाजूला आहे ना आता इकडे ना पाणीपुरी आहे. पाणीपुरी नको कव्हर करायला. हा हे बघा, हे समोर आता ना खूप छान असा स्टॉल आहे. त्याच्याकडे दिव्याची आहे ना एवढी व्हरायटी आहे ना, म्हणजे खूपच व्हरायटी आहे आणि छान छान आहे, मस्त आहे. हे बघा, सगळ्यात पहिले बघा किती सुंदर दिसतंय ना. कितीला आहे दादा हे? 20 रुपयाला आहे, 100ला 5 आहे. तो काय कलर आहे बघा ना. हे दादा 6, हे 80 रुपयाला 6 आहेत. आणि हे 12,
12 150 रुपयाला आहे.
हे 150 रुपयाला 12 आहेत. यामध्ये हे बघा, हे पण येतात वृंदावन सारखं असे सुंदर आहेत. हे कितीला आहे दादा जोडी? 50ला जोडी. हे फ्रेग्रन्स मध्ये आहेत काय? सुगंध आहे?
नाही ना, असंच वॅक्स वाला.
अच्छा, असंच आहे का वॅक्सवाला? कितीला आहे ते 4? 150ला 4. आणि ही मोठी साईज दादा?
100 रुपयाला.
ही 100ला आहे. हे बघा, हे पण मस्त आहे, हे पण छान आहे पानाची. ही कितीला?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे हत्तीमध्ये, हे हत्ती 200 रुपयाला जोडी. हे बघा, मस्त आहे ना हे पण मोठी. ही कितीला आहे दादा?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. हे बघा, हे हत्तीमध्ये आहेत. हे बघा, हे 4 खूप सुंदर आहेत. हे बघा, ही मोठी बघा, काय वाटते नाही. ही कितीला आहे दादा?
150 रुपये.
ही 150 रुपयाला. कलर बघा, 1 2 3 आहे बघा. ही दुसरी हा.
अरे उधर ही रखना फिर इसके ऊपर वो जाली का बॉक्स हटाओ, बॉक्स खाली है.
हे बघा, मोठा हत्ती बघा, बापरे, मोठा हत्ती कितीला आहे दादा हा?
500 रुपये जोड़ी है.
500ला जोडी. मोठा हत्ती आहे, छान आहे. हे सिल्वर मध्ये पण मस्त आहे, सिल्वर. हे बघा, हे तेच आहेत. किती आहे? 2 2 4 8, हे 12 पीस आहेत. हे 4 आहे बघा गोल्डन मध्ये.
120 का जोड़ी है.
अच्छा, ही 120 रुपयाला जोडी आहे. आणि हे कितीला आहे गोल्डन?
150 रुपये ते गोल्डन वाले, सिल्वर वाले 150 रुपये.
अच्छा, 150ला 4. सिल्वर घ्या किंवा गोल्डन घ्या. मस्त आहे ना ही पण. असे मस्त छान वाटतात हा दिवे बघायला बोला घराच्या समोर. एक मिनिट हा दादा, हे रेडी कितीला आहे दादा?
कुठला? 60 रुपये चार वाले 60.
अच्छा, 4 वाले 60. हे बघा 60 रुपये. अच्छा, 6 वाले 80 रुपये, 4 वाले 60 रुपये. हे 4 म्हणजे 60. हे बघा, हे 4, हे 4, हे बघा, हे पण 4, 60 रुपये ते 4. हे बघा,
वो है ना दो उसके ऊपर.
सुंदर आहे ना हे पण. हा कितीला आहे दादा?
100ला 2.
100ला 2.
आई माती का
हे बघा, हे 4 वाले 60 रुपये. अच्छा, हे रेग्युलर
लो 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 ला इधर थैली.
कसे आहेत दादा? हे कसे आहेत?
60 रुपये डझन है.
हे 60 रुपये डझन. आणि हे वाले?
ये वाला दो.
आणि हे वाले दादा?
सगळे 60 रुपये दो.
अच्छा, सगळे 60 रुपये डझन. हे 60 रुपये डझन.
अच्छा है, खराब नहीं.
हे बघा, हे पण 60 रुपये डझन.
मेरा पड़ोसी है, मैं उसको बोल रही हूँ.
हे कितीला आहेत? अच्छा, कुठले घ्या 60 रुपये डझन. मग छोटे?
छोटे 50 रुपये.
अच्छा, छोटे 50 रुपये डझन. ते पण 50 रुपये डझन, ते 50 रुपये डझन. बाकीचे सगळे 60 रुपये डझन. स्टिकर आहेत सगळे. ते रांगोळी तिकडे बघूया आपण. ही कितीला आहे मोठी साईज? 150. आणि हे 100 रुपये.
100 का
आणि ही छोटी 50.
ये 50 का।
आणि हे कितीला आहे? 100. सुंदर सुंदर आहे बघा, मस्त. हे कितीला आहे आता? 100. शुभ दीपावली. हे बघा, हे कितीला आहे दादा? 100. याच्यामध्ये काय सुरुवात काय प्राइस आहे?
50,
अच्छा, 50 रुपयाचं स्टार्टिंग. म्हणजे मोठे राऊंड कितीला आहेत?
150।
अच्छा, ते 150 वाले आहेत तिकडे मोठे. चरण पण आहेत. चल, thank you. हां, आता हे लाईट बघूया आपण. मस्त वाटतं ना हे. असं कंदील म्हणून पण लावू शकतो किंवा आपण असं रेग्युलर घरी पण यूज करू शकतो. कितीला आहे?
ये 2000 है.
2000. हे वाला
ये आपको 1800 है, कम हो जाएगा आपको.
1800. आणि हे
ये 1500,
1500. हे वाला
ये भी 1800.
हे पण 1800. काय कमी होईल ना?
हाँ कम हो.
अच्छा, फिक्स प्राइस नाही आहे, कमी होईल. ही कितीला आहे तोरण?
ये आपको आएगा 500.
500ला. किती फीट आहे?
ये 15 फीट.
15 फीट. आणि हे
ये 400.
400 रुपये. ह्याच्यामध्ये ही लाईट्स कितीला आहेत?
ये 450.
450. किती मीटर आहे?
ये 3 मीटर 10 फुट.
अच्छा, 10 फुटाची 3 मीटर आहे. आणि ही
वो आपको 15 मीटर आएगा.
15 मीटर. कितीला?
ये 550.
550.
बेटा ब्लैक वायर दिख रहा है ना, उसको ऐसा लगता है.
हे सिंगल कसं आहे? हा
ये आएगा आपको 800 रुपये का.
ब्लैक वायर दिख रहा है ना, ब्लैक पाइप उसको लगता है.
800 रुपयाला. त्यामध्ये हा दुसरा कलर आहे. आणि हे कितीला आहेत रे सिंगल? हे पण छान आहे रे.
वो 650 का है.
750ला सिंगल.
सिंगल है, 5 है ऐसा, 1 2 3 4 5, एवढा मोठा असतो.
अच्छा, 5 आहे. ओके ओके, 5 आहे. बघा, हे सिंगल नाही आहे, 5 आहे. 650 रुपयाला 5 आहेत.
हे 1500 हवाई तर कमी होणार.
सुंदर वाटतंय, झुंबर मस्त आहे. कंदील म्हणून पण यूज किंवा 12 महिने यूज.
हे प्लास्टिक आहे, काचाचं नाही, खराब नाही ना. काच असतो ना तुटतो, ब्रेक होतो.
अच्छा, पुसून पण ठेवू शकतो आपण त्याला. ओके ओके, काच नाही आहे, प्लास्टिक आहे, पण छान वाटतंय. त्यामध्ये डबल डेकर पण मस्त वाटतंय. लाईट्स पण छान आहेत. हे बघा, हे पण मस्त लाईट्स. हे कितीला आहेत? हे
ये आएगा आपको 500 का.
500ला. सुंदर लाईटी मस्त आहेत. हा, हे बघा, प्लास्टिक आहे, खाडकूड खाडकूड आवाज येतो. एक लांबून तुम्हाला दाखवतोय बघा, मला ते आवडलं. 5 आहेत हा, 650ला, कमी करतील ते. मस्त वाटतंय ना घराला असं लावलं की. इकडे फुलं आहेत, इकडे पण आहे बघा लाईट्स आहे. याच्याकडे थोडे वेगळे झुंबर आहेत. हा दादा, हा कितीला आहे? हा 1200.
1200 रुपये.
आणि हा वाला?
त्यांचे 1200.
तो पण 1200. आणि छोटी साईज
छोटे ते त्यांची हा 950.
950.
किती मीटर येते?
काय 50.
अच्छा, 50 मीटर
कितीला?
काय हा हा तुम्हाला आहे ना 600 रुपयाला आहे.
600 रुपयाला. 50 मीटर तरी पुष्कळ झालं मला वाटतं, आहे ना?
पुष्कळ लय माल. आता किती लोक काय ते मारायला लागतं ना ते किती मध्ये बाल्कनीला आता किती लोकांची बाल्कनी मोठा असतात, यासाठी काय मोठं आणायला लागतं.
हा, ते हॉल बेडरूम दोन्ही कव्हर होईल.
मध्ये लहानमध्ये पण आहे.
अच्छा, लहानमध्ये किती मीटर आहे ते?
लहानमध्ये पाहिजे आता हा 15 मीटर आहे, हा 25 आहे, 40 आहे, ते 50 आहे.
15 मीटर. हे कितीला येतं ती 40 मीटर?
काय हा 25 आहे, 40 आहे.
40 कितीला आहे मग?
आता हा तुम्हाला पाहिजे तुम्हाला 560 रुपयाला आहे.
अच्छा, आणि ही मोठी साईज
ते 50 600 रुपयाला ते 50 मीटरची आहे ते.
600 रुपयाला. किती मीटर आहे?
दोघं एकच आहे.
अच्छा, 50 मीटरची. बॉल्सवाले पण छान दिसतात, हे उठून दिसतात.
ते 750 रुपयाला आहे.
750 रुपयाला. लाईट्समध्ये खूप नवीन आले आता.
नवीनमध्ये सर्व आता आपला मुंबईचे पण माल आहे, दिल्लीचे माल आहे.
अच्छा, ओके.
हा काय हा हा 250 रुपयाला आहे.
हा कितीला आहे छोटा? हा 250, म्हणजे स्टार्टिंग 250 आहे. छान. हे सगळे स्टेशनच्या बाहेरच स्टॉल आहेत. हा, एकदम लाईनीमध्ये बघा, स्टेशनच्या बाहेरच आहे, बाहेरच स्टेशन आहे. स्टेशनच्या बरोबर बाहेर आपण लाईनीमध्ये कव्हर करतोय. हा, हे बघा, कुठलं?
प्रसाद शॉपिंग सेंटरचं.
प्रसाद.
हा प्रसाद शॉपिंग सेंटर.
अच्छा, प्रसाद शॉपिंग सेंटर आहे, बरोबर, त्याच्या बाहेरच आहे लाईट्स आहे. हे रांगोळी आहेत सातशे. हे बघा, इकडे पण रांगोळी. मार्केट खूप छान भरलेलं आहे आणि हा फुल डे मार्केट असतो आहे ना, फुल डे मार्केट आहे ना हा. हे कसा ग्लास आहे? 10 रुपये. फुल डे मार्केट आहे. संध्याकाळी तर जबरदस्त गर्दी असेल इकडे. दादा, हे कितीला आहे दोन? 120 रुपयाला दोन. अरे वा, हे बघा प्लेट बघा, 300 रुपयाला. उचलले उचलले दादानी प्राइस सांगितलं, दादाला माहिती आहे. हा प्राइसच विचारणार. हे लाईट्स इकडे हे बघा. दादा, हे काय किती 5चं आहे का पूर्ण? हे कितीला आहे ते?
600 रुपये का.
600 रुपयाला. अच्छा, हे कंदील, हे कंदील बघूया आपण. हे कितीला आहे दादा कंदील? हा दादा बिझी आहेत. हा दादा बिझी आहेत. दादा एक कंदील कितीला आहे? हा दादा, हो दादा, हो दादा, कितीला आहे?
हा बोला. 550.
550. त्याच्या बाजूचं?
हा 350.
350.
हा 600.
600.
450.
तो 450. आणि आपल्याकडे सुरुवात प्राइस काय आहे कंदीलमध्ये?
त्याच्यामध्ये? 250 रुपये.
250 पासून. आणि ते कसे 12चा सेट कसा आहे तो?
हा 400 रुपये 12चा सेट.
400 रुपयाला 12. आणि हे 100 100 वाले आहेत काय?
100 वाले पण आहे, 200 वाले पण आहे.
अच्छा, 100 पण आहे, 200 पण आहेत. आणि कापडी कंदील कसा आहे? हा फर्स्ट वाला हा 700.
700 रुपयाचा आहे, 700.
आणि तो बाजूचा आहे तो
550.
550. जबरदस्त कंदील आहे. 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बाजूला रांगोळी, हे रांगोळीचे साचे बघूया आपण. कितीला आहे दादा हे साचे?
10 रुपये.
10 रुपये. आणि हे अच्छा, हे सगळे 10.
सगळे 10 रुपये.
आणि हे कितीला आहे?
हे 10 रुपये, पेन फक्त 15 रुपये.
अच्छा, पेन 15 रुपये, बाकी सगळं 10-10 रुपयाला आहेत.
हे 20 रुपये.
हे 20 रुपयाला, 50ला 3.
रांगोळी टाकायची, रांगोळी काढायची.
अच्छा, हे रांगोळी काढायची आहे तर रांगोळी टाकायची. हे बघा, हे साचे, हे साचे दादा कितीला आहेत?
हे 30, हे 20, हे 60.
30, 20, 60. 10-10 रुपयाला ते ग्लास. झाडू हे कितीला आहे रे बाबा साचे तुझ्याकडे? 10 रुपये. इथं पण लाईट्स आहे. No refund, no exchange, no guarantee, no warranty. अरे बापरे, डायरेक्ट लिहूनच ठेवलंय.
चल रहा, आ रहा हूँ, बोला ना.
कितीला हा दिवा?
220.
220. हा हे बघूया आपण. हा हे बघा, हे बघूया आपण इकडे तोरण बघूया.
ते 70 ते 150 70 नाही कुठे, एक पीस फक्त 70 रुपये.
हे काय लटकन आहे का तोरण आहेत? अरे बाबा, होय बाबा, हे कितीला आहेत रे? तो खूप बिझी आहे. इथं तोरण बघ. अरे हे तोरण कितीला आहे? 400. आणि हे खालचं? हे पण 400.
200 रुपये जोड़ी अंकल.
200 रुपये जोडी, 6 फूट येते.
नहीं है भाई ऐसा.
आणि ते तोरण कितीला आहे तुझ्या बाजूचं? ते 500, 5 फुटाचं आहे.
500 रुपये.
आणि ते वरचं? हा ते मधलं
ये भी 500.
500. ते 600. ते पहिलं 400. आणि तुझ्या मागे?
आम्हाला अरे 8 पीस पाहिजे.
200 रुपये, 250 रुपये बिक रहा है, 200 रुपये.
अच्छा, 200 रुपयाला.
200 रुपये ही आएगा.
किती? 200ला ती जोडी.
ये 150 रुपये जोड़ी.
अच्छा, ती 150 रुपये जोडी आहे.
180 तर घे. काय 20 रुपये?
190.
नाही नाही, 80 घे. आता बरोबर आहे ना, 8 पीस.
मागचं कितीला आहे?
आपको दे रहा हूँ, तो 200 से कम नहीं.
हे मागचं कितीला आहे?
450.
450. आणि खालचं?
400.
400. तो बिझी आहे, त्याला गोंधळ.
90 रुपये देना.
हे हार कितीला आहेत? हे बाबा, हे हार कितीला आहे?
60 रुपया.
60 रुपये. अच्छा, चल, thank you. भाजीचा लागतंय बघा. इकडे पण कंदील आहे आता. दादा, हे कंदील कितीला आहेत?
ए भाई, इधर भाव बता इधर.
इकडे रे बाबा, इकडे जरा 2 मिनिटं थांब. फक्त मला ना इकडे सांग सुरुवातीला, लटकन कितीला आहे ते? जोडी कितीला आहे ते?
250.
250 रुपयाला जोडी आहे. 3-3.5 फुटाचे असतील हे. आणि हे 6 फुटाचे इकडे. हे कितीला आहे 6 फुटाचे? 400ला जोडी. हे पण मस्त वाटतंय, मस्त वाटतंय.
ये 150.
आणि हे बघा, हे तोरण आहेत. हे तोरण कितीला आहेत?
350.
350, 300.
ये 250 है.
250. ते पण 250, ते 250.
ये 350 है.
हे 350.
ये भी 350.
350. हे वरचा?
ये 500 है.
500. मला कंदीलचे प्राइस सांग ना मला कंदीलचे. हे कितीला आहे हे लटकन? हे रेडवालं?
300 मध्ये जोडी आहे.
300ला जोडी आहे काय? अच्छा, रेड कलर आहे आणि हा एक कलर आहे. अच्छा, हे पण 300ला जोडी. अच्छा, इकडे पण हे सगळे 300ला जोडी आहेत.
हे नाही, हे 400.
अच्छा, ही 400 रुपये जोडी आहे.
2, 3, हे 400.
अच्छा, हे बघा, व्हाईट, येल्लो आणि हा पिंक 400 रुपयाला जोडी आहे आणि 3.5 फुटाचा आहे. बाकी 300ला जोडी आहेत. आणि एक कंदील सांग बरं प्राईस मला, कितीला आहे ते शुभ दीपावली?
350.
350. आणि हे राऊंडवाले?
ते पण 350.
350.
आणि हे 250.
कुठले? अच्छा, हे छोटे 250 रुपयाला. आणि हा गोल्डन हा 450. चालेल. हे बघा हे. अच्छा, तो पण 450. 10 रुपये दोन आणि 60 रुपये डझन.
हे 20 का जोडी.
अच्छा, हे 20 रुपये जोडी. हे मोठे दाखवा ना. हे कितीला आहे सिंगल?
100 का एक आएगा.
100ला एक. आणि ते?
ये 200 का आएगा.
200ला किती येते? 6 आहेत का? हा दाखव कलर ग्रीनवाला. हे कितीला आहेत? कलर आहेत ना? अच्छा, हे 150ला आहेत काय? हे कितीला आहेत? हे कितीला आहे? हा ताई?
120 का है.
120 रुपयाला. अच्छा, तो कलर आहे ना वेगळा. हे कितीला आहेत? हे कितीला आहे दादा?
वो 70 रुपये का.
70 रुपयाला 6.
आणि हे वाले
80 रुपये.
80 रुपये. चालेल. हे बाजूला फटाकड्यांचं आहे, त्याच्याच ते बघा तिकडे आहे ना समोर आहे ना कंदीलचं आहे. कंदील आणि लाईट्स दोन्ही बघूया आपण. लाईट्स पण बघूया, कंदील पण बघूया. समोर पण बघू शकतो कंदील आहे तिकडे. हे बघा हे लाईट्स. दादा स्टार कितीला आहे? 200. आणि हा दिवा हे पण 200. आणि हे 250. आणि हे किती आहे ते कंदीलवाला तोरण? 300. किती मीटर आहे ते?
10 मीटर है,
10 मीटर आहे काय? आणि हे वाले कितीला आहेत?
250 का है,
250ला. हे किती मीटर आहेत?
ये भी 10 मीटर होगा।
ते पण 10 मीटर आहेत. हो का कंदील हे कितीला आहे? कंदील कितीला आहे हो हे वाला? 250 रुपये. इकडे बघूया. हे दाखव, हे दाखव.
दिखा जानवी,
कितीला आहे ते? 6
ये सात 200 रुपये।
200 रुपयाला 6 आहेत.
वो लोग का अलग है, अपना अलग है। वो लोग का अलग है, ऐसा नहीं है। अरे क्या हाल है?
हो का दादा हे लाईट्स कितीला आहेत? 250 रुपयाला. किती मीटर आहे ते? किती मीटर? 10 मीटर आहे. अच्छा 25 मीटर आहे. हे बघा 250 रुपयाला 25 मीटर. ही किती मीटर आहे? 50 मीटर. कितीला? 450 रुपयाला. हे बघा हे बॉल्समध्ये पण खूप छान वाटतात. हे किती मीटर आहे? 50 मीटर. 600 रुपयाला आहे 50 मीटर. आणि ही किती मीटर आहे?
50-45 मीटर है,
45 मीटर. कितीला?
600 का है।
600 रुपये. हे छोटे कितीला आहेत मीटर?
15 मीटर है,
15 मीटर. कितीला आहे? 250.
500 में नहीं होगा, 550 का नहीं, नहीं होगा, 550 का, 350 का है।
किती आहे? 2 2 4 5 6 12 आहेत. अच्छा
वो 400 से कम नहीं देते।
इतना टाइम रुका है हम लोग का,
खाली आप रुके उसके लिए दे रहा हूँ, नहीं तो उसे नहीं। हम ये 400 रुपये
एक बॉक्स कितीला आहे हा? 400 रुपयाला एक बॉक्स आहे.
लेकिन अभी
12 पीस आहेत.
नहीं, नुकसान हो गया ना, मतलब नहीं।
हे व्हाईटमध्ये आहेत.
तो 600 1 रुपया कम नहीं।
ये कितना पीस है इसमें?
12 12
12 पीस आहेत.
आप रुके उसके लिए आपको नहीं, दूसरा 350 400 कम नहीं।
हा किती कितीला आहे?
हे किती आला?
350 का है, 300 में दिया है। ये 350 है।
350. स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्याकडे?
स्टार्टिंग 100 रुपये से,
हे कितीला आहे ते छोटे?
ये 200 रुपये।
अच्छा 200 रुपयाला आहे.
पण मस्त आहे मोठा. बघा हा कितीला आहे? हा मोठा, हा मोठा कितीला आहे?
600 रुपये.
600 रुपयाला आहे.
नंबर देख लेते हैं।
अच्छा, 350 रुपयाला. हा बघ, हा पण मस्त आहे, हा पण छान आहे, मस्त वाटतं. हा कापडी आहे काय?
हाँ, एक कप हाई कपड़े का
नाही, प्लास्टिक आहे. कपड्याचा आहे ना? कितीला आहे तो? कितीला आहे? 450.
वो नहीं बोला,
हा कंदील मस्त आहे.
अब कितना डिस्काउंट, इतना डिस्काउंट
हे कितीला आहे दादा?
कौन सा?
हा वाला, हा कंदील 600 रुपये.
600 रुपये का।
हे कितीला आहेत ग? अच्छा, तुला नाही माहिती. हे कितीला आहे? हे कितीला आहे?
350 का है।
350ला 12 आहेत. हे 60 रुपये. बघा, शुभ दीपावली. हे शुभ लाभ, हे पण शुभ लाभ 100 रुपये. समोर बघूया काय? चला समोर बघूया. गाड्या येतात त्या समोरून, आता व्हिडिओमध्ये कोणतरी ठोकून जायचं मला. हा बघा, हा मस्त आहे ना. हा कितीला आहे ग? अच्छा, कितीला आहे दादा? हा 250 रुपये. कोणता आहे रे हा कपडा?
कागज आहे ना.
कागद आहे काय? छान वाटतोय. आणि हा कितीला आहे?
हाँ, 450.
450. आणि हे
700 रुपये.
400. आणि हा वाला
700.
तो पण 400. हे 400. कलर आहे हा, लाल एक कलर आहे, पिंक कलर आहे. आणि हे छोटे छोटे कितीला आहे दादा? अच्छा, 100-100 रुपयाला ते. अजून कोणते कंदील आहेत? हा बघा, हा पण मस्त आहे ना, फोल्डेबल आहे. हा कितीला आहे? हा बा, हा
450.
450. हा पण छान आहे. हे कापडीचे कितीला येतात तुझ्याकडे?
450.
450. अच्छा, हे सगळे काय कंदील असे असतात ना, आपण घरी जाऊन बनवायचे, ते बनवतात आहे ना तिकडे. यामध्ये कलर ऑप्शन खूप आहे.
ऑरेंज पण आहे, रेड आहे, ऑरेंज आहे.
ऑरेंज पण आहे, हे बघा ऑरेंज आहे, रेड आहे, पिंक आहे. आणि हे 12 पीस कितीला येतात?
ते 200 रुपयाला आहे. एक बॉक्स आहे, तीन पण 500 रुपयाला.
अच्छा, एक किती? 500 रुपयाला एक.
एक 200 रुपयाला आहे, तीन बॉक्स 500.
अच्छा, एक बॉक्स 200 रुपयाला आहे, तर 12 पीस आहे. आणि 3 बॉक्स घेतले तर 500 रुपयाला आहेत.
हा कितीला आहे? आपण 350ला आहे. मस्त, सगळ्यात मोठा बघा. हा व्हाईट मध्ये कितीला आहे? आणि ती मोठी साईज?
कोणती व्हाईट वाली?
हा.
300 रुपये.
अच्छा, ही बघा, ही 250 आणि ती मोठी साईज आहे ना ती 300 रुपयाला आहे. हे बघा, ही 300 रुपयाला आहे. आणि हे स्वामींचं पण खूप छान आहे. स्वामींचं कितीला आहे? 200 रुपयाला आहे. मस्त कंदील आहेत. आता त्या साईडला जाऊया आपण. हे बघा, हे तोरण आहेत. हे तोरण कितीला आहेत?
150 का है सर.
150 रुपयाला. हे 150 रुपयाला आहे. आणि हे वाला?
वो भी कौन सा भी लो, 150.
अच्छा, हे पण 150. त्यातले कोणतेही तोरण घ्या, 150 रुपयाला आहे. हे 150 वाले तोरण आहेत. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्ता. Bye bye.